अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
Shrirampur शहरातील गोंधवणी परिसरात शुक्रवार रात्री 8:30च्या सुमारास गावठी बंदुकीचा धाक दाखवून दहशत निर्माण करणाऱ्या एका आरोपीला स्थानिक नागरिकांनी आणि युवकांनी धाडसाने पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. जुन्या भांडणाच्या रागातून ही घटना घडली होती. नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेनंतर शेकडो महिला आणि पुरुष श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याबाहेर गर्दी करत आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष विजय पवार यांनी या घटनेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार बंदुकीचा धाक दाखवून दहशत निर्माण केल्याप्रकरणी आरोपी प्रशांत भांड याच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता BNS कलम 109, 351(3), 352(3)(5), आर्म ॲक्ट 3, 25 आणि क्रिमिनल अमेंडमेंट ॲक्ट कलम 7 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील फरार झालेल्या दुसऱ्या आरोपीचा पोलीस कसून शोध घेत आहेत.
मध्ये सुमारास
काय नेमकी संध्याकाळच्या सुमारास घटना घडली आपल्याला?
आज संध्याकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान ज्या वेळेला आम्ही व्यायाम आखाड्यामध्ये व्यायाम करत असताना आम्हाला स्थानिक महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी एक फोन आला की काही गुंड प्रवृत्तीचे लोक झोपडपट्टी या परिसरामध्ये आलेले आहे. त्यांनी ओपन बंदुकी दाखवत दहशत निर्माण करत आहेत. तर जसं आम्हाला स्थानिकांनी सांगितलं, फोनवर कळवलं, त्याच अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहिलं असता तर त्या मुलांनी लहान लहान मुलांवर बंदुकी व महिलांना देखील बंदुकीचा धाक दाखवून दहशत पसरवत होते. ज्यावेळेस ही परिस्थिती आम्हाला कळाली त्या ठिकाणी गेल्यावर तर आम्ही त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ती बंदूक आमच्या पण दिशेने रोखण्याचा प्रयत्न केला व सर्व तिथले स्थानिक लोक आहे, महिला या सर्वांनी त्यांना पकडून ठेवलं व पोलीस प्रशासनाला या ठिकाणी बोलवलं व पोलीस प्रशासनाच्या ताब्यामध्ये हे आरोपी दिलेले आहे. ते बंदुकीसह हे आरोपी पोलीस प्रशासनाच्या ताब्यामध्ये दिलेले आहेत.
काय मागणी आहे नेमकी आपली या समग्र घटनेच्या संदर्भात?
या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रशासनाला व एक विनंती करत आहे की जो इंजेक्शनाचा जो नशेचा उद्योग फार मोठ्या प्रमाणामध्ये श्रीरामपूरमध्ये चाललेला आहे तो प्रथमतः या ठिकाणी थांबला पाहिजे. कारण की त्या इंजेक्शनाच्या माध्यमातून, इंजेक्शनाच्या नशेमधूनच ही गुन्हेगारी फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. याचा कुठेतरी आळा बसला पाहिजे. पोलीस प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि आरोपींवर कठोरच कठोर कारवाई झाली पाहिजे. ही प्राथमिक दर्शकांच्या स्थानिकांच्या वतीने मागणी करत आहोत.
आपल्या इथे आणि काय मागणी आहे ग्रामस्थांची?
आज वाढत्या गुन्हेगारीला व NDPS इंजेक्शनचा नशा हा श्रीरामपूर शहरात भरपूर याच्यात वाढलेला आहे. याकरिता एक सेपरेट पथक नेमलं पाहिजे. आज इंजेक्शनच्या नशेमध्ये लोक पिस्टल घेऊन जर दुकानावर, किराणा दुकानावर जाऊन पिस्टल दाखवून जर लोक धाक देत असतील आणि महिलांना घाबरत असेल तर हा प्रकार एकदम चुकीचा आहे. हा आत्ता तुम्ही पोलीस स्टेशनमधून त्यांची धिंड काढतात आणि ते आरोपी जर 2 दिवसात जामिनावर सुटका होऊन येतील आणि जर सुटका आल्यानंतर बी त्यांच्या हातात पिस्टल परत दिसते तर हा एकदम पोलीस स्टेशन आणि Shrirampur पोलीस स्टेशनच्या माध्यमातून हा निषेधदेय अर्थ आहे. मी जय श्रीराम तालीमच्या वतीने या गोष्टीला निषेध करतो आणि यावर मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे व याच्या मागं कोण कोण काय काय याचे स्कट काय नसलेले आहे याच्या संपर्क नगर जिल्ह्यातून SP ऑफिसून याच्यावर कारवाई झाली पाहिजे. या गोष्टींवर एक सेपरेट पथक बसवलं पाहिजे. NDPSचा नशा वाढतोय साहेब, आज इथं लहान लहान मुलांच्या हातात पिस्टल येतात आहे, तर ह्या गोष्टींवर जर आज आळा घातला नाही तर याच्यातून काहीतरी दुष्परिणाम होतील व गावाचं वातावरण खराब होईल. तर आमची Shrirampur शहर पोलीस स्टेशनला एकच कारवाई आहे, एकच म्हणणं आहे का आज हे आरोपी आज तुम्ही जमा केलेले आहे यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करा और लवकरात लवकर दुसरा आरोपी जो फरार झालेला आहे त्यालाही सापडून काढा. या पिस्टली येताय कुठून, हे इंजेक्शन घेताय कुठून, या गोष्टींना बी आळा घाला व याच्यावर एक सेपरेट पथक नेमवा. हीच आमची Shrirampur पोलीस स्टेशन व साहेबांना विनंती.
आज रोजी संध्याकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान गोंदवणी परिसरामध्ये दोन इसम एका किराणा दुकानावर गेले व तेथील दुकानदाराला त्याच्या भावाबाबत चौकशी करून जुन्या भांडणाच्या रागातून भावाबाबत चौकशी करत होते. त्यावेळी त्यांच्यात वाद होऊन या दोन इसमांनी त्यांच्याकडील गावठी कट्टा बाहेर काढून त्या दुकानदाराला तसेच गल्लीतल्या लोकांना धमकवायचा प्रयत्न केला. तसेच दुकानदाराच्या दिशेने बंदूक रोखून त्याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने बंदूक पण रोखली होती. त्यावरून Shrirampur पोलीस स्टेशनमध्ये त्या फिर्यादी नामे समीर दिलावर शेख यांची फिर्याद घेऊन पुढील कार्यवाही करत आहोत.
किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि?
सदर प्रकरणामध्ये एक आरोपी जागेवर ताब्यात घेण्यात आलेला आहे, एकाचा शोध घेण्यात येत आहे.